नमस्कार मित्रांनो. महामंडळे देखील बरीच आहेत, परंतु ह्या महामंडळांची कार्य त्यांच्या त्यांच्या परीने योग्य आहे. जर मला 2047 पूर्वी आपल्या देशाला विकसित राष्ट्र करायचं असेल तर ह्याच्यामध्ये माझं मत असं आहे की आपल्या राज्याचा वाटा हा सिंहाचा असला पाहिजे, कारण की देशाच्या GDP मध्ये जवळपास 15% कॉन्ट्रीब्युशन असलेलं आपलं राज्य हे देशाला विकसित करताना तेवढाच अग्रभागी असावं. आत्ता मागील काही वर्षांमध्ये आपल्यापेक्षा UP मध्ये ची ग्रोथ ही चांगली झालेली दिसते. आपल्याकडे साहजिक आहे आपली ग्रोथ कमी असण्यामागचं कारण हे होतं की आपण ऑलरेडी काही पर्सेंटेज अचीव केले होते. म्हणजे 100 हा जर गुणांक आपला असेल आणि UPचा जर 10 असेल तर UPला 10चे 20 होणं सोपं आहे, पण आपल्याला 100चे 200 होणे अवघड आहे, हे मी पण मान्य करतो. पण याचा अर्थ असा नव्हे की आपण ग्रोथच करू नये. आपल्याला जर त्या बेसिस पॉइंटमध्ये ग्रोथ करायची असेल तर आता आपण येऊन कुठे अटकतो आहे याचाही विचार केला पाहिजे. माझं मत आहे विकसित राष्ट्र होण्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा जर काही असेल तर तो आहे मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीय जोपर्यंत उच्च भूषित होत नाही, उच्च इन्कम मध्ये जात नाही, तोपर्यंत या देशाला विकसित राष्ट्र होणं शक्य नाही आहे. त्याच्यासाठी आपल्या राज्यामध्ये मध्यमवर्गीय विकास महामंडळ का असू नये? आपण अनेक जाती धर्मांच्या नावाने महामंडळ बनवली आहे, तर मध्यमवर्गीयांच्या नावाने मध्यमवर्गीय विकास महामंडळ असावं. त्याची कार्यप्रणाली कशी असेल हे उद्याच्या भागामध्ये नक्की ऐका. आज इथंच थांबतो. गर्वाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.